मोठी बातमी. महाराष्ट्र काँग्रेसमधील अशोक चव्हाण, मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी यांच्यासारख्या वरिष्ठ नेत्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली. यानंतर आता काँग्रेसचे चिंतन शिबिर लोणावळा येथे पार पडत आहे. या शिबिराच्या माध्यमातून काँग्रेस कार्यकर्त्यांना उभारी देण्याचे काम करत आहे. तसेच काँग्रेस पक्ष सोडून गेलेल्या नेत्यांवर सडकून टीकाही करण्यात येत आहे. चिंतन शिबिराच्या दुसऱ्या दिवशी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी अशोक चव्हाण आणि राधाकृष्ण विखे पाटील यांचा चांगलाच समाचार घेतला. थोरात म्हणाले, लोकसभा निवडणुकांसाठी आपण महाविकास आघाडी म्हणून सामोरे जाणार आहोत. आघाडी करण्याचे आमचे पूर्ण प्रयत्न आहेत. त्यामुळे सगळ्याच मतदारसंघामध्ये काँग्रेसचे उमेदवार असतील असे होणार नाही. त्यामुळे उमेदवार महाविकास आघाडीचा कुठलाही असला तरी केंद्रातील भाजप सरकारला आणि मोदींना पायउतार करण्यासाठी ताकदीनिशी प्रयत्न करणे आवश्यक असल्याचं बाळासाहेब थोरात यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं. थोरात पुढे म्हणाले, काँग्रेसने सध्या काँग्रेस सोडून काही लोक उड्या मारत आहे. यामुळे कार्यकर्त्यांमध्ये काहीशी अस्वस्थतेची भावना आहे. मात्र काँग्रेसने यापेक्षाही वाईट दिवस पाहिले आहेत. त्यामुळे या परिस्थितीत कार्यकर्त्यांनी खंबीर राहणे आवश्यक आहे. कारण काही राजकारणी हे व्यावसायिक झाले आहेत. सत्ता येईल तिकडे उड्या मारण्याचे प्रकार त्यांच्याकडून सुरू असतात. काँग्रेसची सत्ता गेली की ते इतर पक्षात जातात आणि मंत्रिपद उपभोगतात आणि परत सत्ता आल्यानंतर काँग्रेसमध्ये येतात. अशा घटना अनेकदा घडल्या आहेत, असं थोरात म्हणाले. पक्षांतराबाबत बोलताना थोरात यांनी नाव न घेता राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर टीका केली. थोरात म्हणाले, एका कुटुंबाला राजकारणाची हवा कशी वाहते हे चांगलं कळतं. ते एकोणीसशे ऐंशी पूर्वी काँग्रेस सोबत नव्हते. एकोणीसशे ऐंशी नंतर ते काँग्रेसमध्ये आले. एक हजार नऊशे ब्याण्णव वा पुन्हा बाहेर गेले. एक हजार नऊशे पंच्याण्णव वा पुन्हा काँग्रेसमध्ये आले. एक हजार नऊशे शहाण्णव वा पुन्हा त्यांनी बाहेर जाऊन मंत्रीपद उपभोगली. त्यानंतर दोन हजार चारावा पुन्हा ते काँग्रेसमध्ये आले. पुन्हा मंत्रीपद घेतलं. त्याचबरोबर विरोधी पक्षनेते पदही घेतलं आणि आता दोन हजार एकोणीसावा पुन्हा त्यांनी उडी मारली. त्यामुळे इतक्या उड्या मारल्यानंतर त्यांना पुन्हा काँग्रेसमध्ये घेऊ नका हे दिल्लीला सांगा, असं थोरात म्हणाले.